केंद्र आणि राज्य सरकारने शेतकरी आणि शेतमजुराचे प्रश्न सोडवण्यासंदर्भात काँग्रेस पक्षाचे उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. नुकताच सादर केलेल्या अर्थसंकल्पात शेतकरी आणि शेतमजूर त्यांच्या तोंडाला पाने पुसली. शेतकरी आणि शेतमजूर यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची आर्थिक तरतूद केलेली नाही. यावरून निश्चितच लक्षात येतंय की महाराष्ट्र सरकारच्या नियतीत खोट असून शेतकरी आणि शेतमजूर अत्यंत हालाखीचे जीवन जगत असून याकरिता भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने शेतकरी हिताचे निर्णय घेण्यासाठी दिनांक 26 रोजी शुक्रवारला 1च्या दरम्यान उपविभागीय अधिकारी राळेगाव यांना निवेदन दिले असून यामध्ये शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करण्यात यावी, शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा देण्यात यावा, मजुरांना त्वरित रोजगार हमी योजनेअंतर्गत रोजगार उपलब्ध करून देण्यात यावा, घरकुल आणि सिंचन विहिरीचे पैसे ताबडतोब देण्यात यावे अशा मागणीचे निवेदन देण्यात आले असून निवेदन देताना भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष राजेंद्र तेलंगे, शहराध्यक्ष प्रदीप ठुणे, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष मिलिंद इंगोले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अंकुश मुनेश्वर, उपनगराध्यक्ष जानराव गिरी, नगराध्यक्ष रवींद्र शेराम, सोसायटी अध्यक्ष सचिन हुरकुंडे, राजेंद्र ओंकार, मंगेश पिंपरे, युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष सनी छोरिया, सुरेश पेंद्राम, अशोक काचोळे, पुरुषोत्तम कोपरकर, श्रीधर थुटुरकर, कुंदन कांबळे, विजय किन्नाके, अफसर अली सय्यद, ज्ञानेश्वर सिडाम, सुवेद भेले, सदानंद भोरे, नितीन पेंदोर, हेमंत तागडे, अभिलाष उमरे, भानुदास राऊत, विकी इंगळे, पुरुषोत्तम चिढे, श्रावणसिंग वडते सर, रामधन राठोड, अशोक पिंपरे, मोहन नरडवार, युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष धवल घुंगरुड इत्यादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.